नमस्कार. बातमी सिंधुदुर्ग येथून. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच न भूतो न भविष्यती भव्य वारकरी दिंडी पालखी सोहळा संपन्न झाला, त्याबद्दलची ही बातमी आहे. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचे 750वे जयंती वर्ष व सद्गुरू जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे 375वे वैकुंठ गमन वर्षानिमित्त सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदाय सिंधुदुर्गच्या वतीने रविवारी 9 नोव्हेंबर रोजी भव्य वारकरी दिंडी सोहळा न भूतो न भविष्यती असा संपन्न झाला. कणकवली येथील श्री गणेश मंदिर ST workshop येथून सकाळी ठीक 10 वाजता अभंग गायनाने या सोहळ्याला सुरुवात झाली. सजवलेली बैलगाडी, 51 पताकाधारी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व विणेकरी, 375 मृदुंगमणी, 375 कळस व तुळस घेऊन महिला, 750 टाळकरी, पालखी, भालदार, चोपदार तसेच भाविक भक्त असे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व 8 तालुक्यातील सुमारे 2000पेक्षा जास्त भाविक भक्त यात सहभागी झाले होते. सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री नितेश राणे, कणकवलीचे माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, भाजपा कणकवली तालुका अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, सिंधुदुर्ग जिल्हा भाजपा युवा अध्यक्ष संदीप मेस्त्री, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सिंधुदुर्ग जिल्हा मंत्री लहू महाडेश्वर आदी मान्यवरांनी पालखी सोहळ्याला सदिच्छा भेट दिली. सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हबप विश्वनाथ गवंडळकर महाराज यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर पालखी दिंडी बाजारपेठ मार्गे परमहंस भालचंद्र महाराज मंदिरात पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी भजनाचा सुस्वर असा कार्यक्रम संपन्न झाला. सामुदायिक मृदुंग वादनाचा कार्यक्रम तर अप्रतिम होता. या कार्यक्रमाचे नेतृत्व हबप मारुती मेस्त्री, मृदुंग शिक्षण संस्थेचे हेमंत तवटे, संदीप मेस्त्री यांनी केले. या मान्यवरांचा तसेच भजनी कलाकार संस्था सिंधुदुर्ग जिल्हा शाखा संतोष कानडे, शाखा अध्यक्ष संतोष कानडे, कानडे बुवा, कणकवली तालुका भजनी संस्था अध्यक्ष प्रकाश पारकर आदींचा तसेच मेळाव्यासाठी जागा उपलब्ध करून देणारे भालचंद्र संस्थेचे व्यवस्थापक श्री केळुसकर यांचा सिंधुदुर्ग जिल्हा वारकरी संप्रदायाचे अध्यक्ष हबप विश्वनाथ गवंडळकर महाराज यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमाणपत्र वितरण तसेच महाप्रसाद वाटपानंतर कार्यक्रमाचा समारोप झाला. दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी हबप विश्वनाथ गवंडळकर महाराज तसेच कार्याध्यक्ष संतोष राऊळ, सचिव गणपत घाडीगावकर, खजिनदार मधुकर प्रभुगावकर, उपाध्यक्ष कदम सर तसेच राजू राणे आदींसह इतर पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे निवेदन, आभार प्रदर्शन सुनील कुडतरकर यांनी केले. ही बातमी वैभववाडी येथून राजेश पडवळ यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला पाठवले आहे. आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा. Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलचे असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.